पुढच्या शेकडो वर्षासाठी विठुराया विसावला मेघडांबरीत, भक्ताकडून 2 कोटी रुपयांची चांदी अर्पण. विठ्ठल मंदिर संवर्धनाच्या कामात विठ्ठल गाभाऱ्यातील जुनी खराब झालेली मेघडांबरी बदलून 190 किलो चांदी वापरून तयार केलेल्या नव्या मेघडांबरीत विठ्ठल रुक्मिणी पुढील शेकडो वर्षासाठी विसावले आहेत. चांदीच्या मेघडांबरीला अतिशय बारीक पुरातन पद्धतीचं नक्षीकाम केलेलं आहे असं या फोटोच्या माध्यमातून दिसतंय. समोरच्या बाजूला या नक्षीकामावर सोन्याचा मुलामा दिल्याने विठ्ठल रुक्मिणी गाभाऱ्यास शोभा आलेली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन संवर्धन काम सुरू असताना पूर्वीच्या काळी बसवलेली मेघडांबरी खराब झाली होती आणि त्यामुळे मंदिर समितीने नवीन मेघडांबरी बसवण्याचा निर्णय घेतला होता. विष्णुदास कबीर महाराज यांनी यासाठी सागवानी लाकूड उपलब्ध करून मेघडांबरी बनवून दिली. मराठवाड्यातील मोघरे या भक्ताने मेघडांबरीसाठी जवळपास 2 कोटी रुपयांची चांदी अर्पण केल्यावर या लाकडी मेघडांबरीवर 22 गेज जाडीच्या चांदीचा पत्रा बसवण्यात आला होता. यासाठी पुण्यात 1.5 महिना सुटे भाग बनवून मंदिरात आणून ते बसवण्यात आले. आज पहाटे ही मेघडांबरी विधिवत पूजा करून समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांच्या उपस्थितीत बसवली आणि त्यामुळे देवाच्या गाभाऱ्यास पूर्वीप्रमाणे शोभा प्राप्त झाली.
आज श्री विठ्ठलाचे व माता रुक्मिणीच्या मेघडंबरीचे काम परिपूर्ण झालेले आहे. ही संपूर्ण मेघडंबरी सागवानी लाकडाची कबीर महाराज मठ व फडाचे मालक श्री हरिभक्तीपरायण विष्णू महाराज कबीर यांनी अर्पण केलेली आहे व याला संपूर्ण चांदी नांदेडचे युवा दानशूर सुमित गणपतराव मोरगे यांनी दिलेली आहे. ही चांदी श्री विठ्ठलाकडे एकूण 130 किलो व माता रुक्मिणीकडे 90 किलो लावलेली आहे व दोन्हीची किंमत 2 कोटी 45 लाख इतकी देणगी सुमित मोरगे परिवारानं दिलेली आहे व याचे काम पंढरपुरातील झवेरी काका यांच्या मार्गदर्शनाखाली झवेरी ज्वेलर्सच्या वतीनं व पुण्यातील रासने परिवाराच्या रासने ज्वेलर्सच्या वतीनं झालेले आहे व मनीष व कृष्णा जांगड यांच्या कलाकृतीनं ही संपूर्ण मेघडंबरी नटलेली आहे. ही एकूण मेघडंबरी 8.5 फुटाची अशी मेघडंबरी आहे. ही मेघडंबरी 14 दिवसात परिपूर्ण केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की इतक्या अल्पावधीत केवळ श्री विठ्ठलाच्या व माता रुक्मिणीच्या कृपेनंच हे काम करणं आम्हाला शक्य झालं आहे. अतिशय देखणी व सुरेख मेघडंबरी केलेली आहे. मी कबीर महाराज फड असेल, आमचे मोरगे परिवार असेल आणि संपूर्ण याच्यासाठी ज्या ज्या लोकांनी सहकार्य व मदत केलेली आहे त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.